विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीसाठी मराठी विषयातील एक अतिशय मजेशीर पाठ पाहणार आहोत. त्या पाठाचे नाव आहे मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी आणि कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदान कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली, फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या.
काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला नि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या. पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया मुंगीने जपूनही ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का गं बाई असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय बाई त्रास म्हणत चिमणी निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली. अशा प्रकारे आपण या पाठाचा पाठ्यांश पाहिला. यातील आपण काही शब्दार्थ पाहूया. शब्दार्थ: कष्ट म्हणजे मेहनत, टपोरी म्हणजे मोठी, धंदा म्हणजे व्यवसाय, कपाळावर आठ्या येणे म्हणजे नाराजी दाखवणे. आता आपण यावर काही प्रश्नोत्तरेही पाहूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. झाडावर कोण कोण राहत होते? उत्तर: झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. आ. सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द कोणते? उत्तर: सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. ई. मुंगीने शेतकऱ्याला कोणता प्रश्न विचारला? उत्तर: यंदा फुलांचा धंदा करणार का? असा प्रश्न मुंगीने शेतकऱ्याला विचारला.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला अभ्यास आहे पाठातील शब्दार्थ आणि प्रश्नोत्तरे तुम्ही तुमच्या दुरेगी वहीत लिहायची आणि ती वाचायची. पुढील पाठात आपण मधमाशीने काय कमाल केली ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तोपर्यंत पूर्ण धडा वाचून या.